नेवासा तालुक्यातील सोनई येथील मातंग समाजातील तरुण संजय नितीन वैरागर यांच्यावर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ नेवासा येथे नवबौद्ध बहुजन समाज भारतीय लहुजी सेना यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासन यांना निवेदन सादर करून या प्रकरणातील दोषी आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
चे कार्यकर्ते आणि बाकी संघटनेचे कार्यकर्ते, आमचे आई बहिणी बंधू या ठिकाणी आलेले. मला वाटतो नगर जिल्ह्यामध्ये अनेक सहा महिन्यापासून काहीतरी वेगळंच वातावरण लागू राहिलंय. जो सोन्यामध्ये जो घटना झाली मध्ये गुन्हेगारांना पहिले तो गुन्हेगाराला जात नसती, ते कोणत्याही समाजाचा असो, त्यांनी गुन्हा झाला तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे बाकीचे गुन्हे करतात त्यांना सोडून देता आणि असे काही पैशावाले गुन्हे करतात तुम्हाला सापडत नाही. तुम्हाला तुम्ही आता मला नगरमध्ये मागे आठ दिवस पहिले एक हॉटेलमध्ये सुद्धा आमचे जय मोठे मुलं जे मर्डर झालं ते सुद्धा माहिती झालं. आता ते बाहेर येणार आहे दोन दिवसांमध्ये. आणि ते मुलाला जे चाकूने वार केलं आणि पाच महिने पहिले सुद्धा त्याला मारलं होतं. हे बघा, आम्ही लोक गप्प बसलो नाही. आधार आम्ही कधी पेटलो तर फक्त मला वाटतं ते चिरंजीने फक्त मुंबई बंद केली, आम्ही अख्खा भारतापर्यंत करू, लक्षात असून द्या. कारण आम्ही ना मावळ लोक एकदम गरीब, म्हणजे आम्ही गरीब मध्ये राहणारे लोक आहे, पण कायद्याला आम्ही समजून काम करतो. आणि हे ठिकाणी माझं म्हणणं होतं, या ठिकाणी पी I साहेब पैसा तुम्ही यायला पाहिजे होतो निवेदन घ्यायला, तुम्ही ठिकाणी आले नाहीये, तुम्ही या ठिकाणी यायला पाहिजे. आणि हे
बोल मेरा भाई, बोल मेरा ताई, बोल दलित भारतीय लहुजी सेनेचा आरोपींना अटक, आरोपींना अटक. पोलीस प्रशासनाला निषेध करतो मी या ठिकाणी. आणि त्या ठिकाणचा जो पी I त्या नेवासा सोनईच्या पी I, त्या पी आयला सस्पेंड, पी I सोनईच्या पी आयला सस्पेंड. या ठिकाणी
कुटुंबाला न्याय मिळावा व जे मातंग समाजाचे तरुण आहेत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नये, प्रथमतः याची शहानिशा करावी एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. वेळेचं गांभीर्य लक्षात घेता मी इथे थांबतो. जय भीम, जय दौड.
यानंतर सरोदे साहेब, उशीर फार झालेला आहे, दोन शब्द बोला. आज भेंडेगावमध्ये जे आज रस्ता रोको.